नमस्कार मंडळी, मी Pallavi Dhuri. मी जाते आता आमच्या शैला काकीकडे गणपतीच्या म्हामद्या. आम्ही जाऊन आता बघूया म्हामद्याकडे काय चालला, त्यांच्या घराकडे काय काय तयारी चालली आहे, काय काय सुरू आहे आता. चला आता मी तुमका नेतोय शैला काकीकडे. हा खंय चालला?
हा
बाय कर आजोबांना. हा अम्माची वाट बघते तिकडे. अम्मा आहे ना दुर्वा?
काय
अम्मा झाला, आम्ही जाऊ झाला. ही बाजी ती तांदूळ निवडता जा. चल दिव सगळी जण दिव, आजी होती बघ किती जण होती बघ. चल चल बाप्पा बघायला चल.
पाचशे रुपये हारलेला शिंदे आलेला तेव्हा दिलेले ते.
पूजा रांगोळी काढता. ए नमो कर जा, जा बाबू, जय जय कर जा.
पैसे नाहीत मग.
ती बघ माऊ रांगोळी काढते बघ, कशी रांगोळी काढते बघ.
मी तरी आता किती
ती बघ, ती बघ, ही कोण आहे? पूजा माऊ आहे.
पैसे दोन हजार
जा काढ जा रांगोळी, नाही तर पुसान टाकशील सगळी. जा
ते दोन हजार मी ऍडजस्ट केले, दिले मला इकडे पाठवलं नाही. कोणी म्हणजे त्याला पाठवले त्याने तीन हजार तुमच्याकडे राहिले.
चल ये, आजी जेवण करतात ते बघू जाऊया ये. हा मग इकडे जेवण करताय, आजी जेवण करतात.
आता उतरून ठेवूया आणि मग वरती कमी झाला तर
ही काय डाळ? हा इकडे ये बाबू, गरम आहे तिकडे.
हय बाय पोरांका सांभाळा.
काय ता गॅस होता.
हो सगळे रिपेअरिंग करणार. माझ्याकडे हा नंबर आहे आईच्या कॅलेंडर.
हो पण
सगळे आजी काय काय करतो आणि जरा गॅस पेटत नाही आता पेटतलो. हम्म चला आता तुमचं काय तर ठेवा.
ए बाबू लांब राहा.
ए गॅस तर गजगजावून येता आता काय होता. ए इकडे ये.
हे ना ह्या करून घेऊ बाई.
धनुवा माझ्या कोकूच्या पाठून धावता हा बघा आईला. मी जाते हा घरी. कोकू तुझ्या तर चावणार बाबू. दुर्वा चावतला कोकू. जाऊ दे रे कोकू ना, नको मी जाते का मागे. चालली मी, बाय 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 बाय. शैला काय खबरा वाटता काय करता.
तिखट लागले असतले नेसांना वर.
शैला आई सांगत होते फुगडे घाल म्हणून, ऐकली ना.
कधी टाइमच नाही.
आम्ही व्हिडिओ करणार होतो मग ती बघ खेळतात कशी.
ते बघ ना.
शैला आईचा खोबरा बाजून झाला, आता वाटाप लावतला ना.
माझा भात रात्री आम्ही सर्व केलंय, मी मिशीच केलंय ना. कुठे आहे पूजा? पूर्वी
रात्रीच करून ठेवलेलास मग.
पूर्वीची ना पोर माझा पूर्वीची.
पूजा पूर्वी नाचणार होता असता तर.
काय
इकडे डाळ झाली या, भाजी बिजी, कोथंबीर, वाटाण्याची सांबारचा वाटा, कोबीची भाजी, मिरची,
ती म्हणतो मी गेला तर लोक येतच नाही
पीठ मग
या पण बरोबर आहे.
आणि सांगा गेला तर सांगता सांगत येतच नाही.
सांगितलं तरी येणार नाही. सगळ्या वाडीत नाही सांगितलं.
डबल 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 फिरला.
भात झालं. घे उज्ज्वला काकी.
भात बघतोय गो, भात बघ चांगला ते आली बरा झाला ना, मागे एकदमच नुसता खराब झाला.
दुर्वा आजी आजी सांगता काय ती फोटो काढा, फोटो काढूया दोघांचो. Smile please. अगं इकडे बघा फोटो काढताय तुमचो.
थोडं थोडं
झालो इलो
गो निकिता, साळकारी बोलव, साळकारी साळकारी
झालो भात. इकडे भात चालवा. ज्योतीच्या आई बोलव.
काय
ज्योतीची आई, ज्योतीची आई.
ठीक आहे, पीठ मळते घे.
जा पीठ मळू जावा. जा भाऊ पीठ मळू याची जाता ना. ही बा आजी पीठ मळूक जाता.
गो बाबू गो येडे हाती
जा ही बा आजी गुळ दिसता. वड्याचा पीठ मळलं ती बा आता वडे करतली तो खातलो. ती बघ
तिका सांगतलं आणि पहिले आधी गेल्या गेल्या चाय दे, गेल्यावरती चाय नाही म्हणता बघा विचार.
हा
सांगतलं चाय घेऊनच
नाही.
पानाचं ताट आणून चल जाऊया आपण.
काय ते पटकन ते उपाट
गाळून टाकते ह्याच्यात चालेल.
घे शैला, ही पानाचं ताट आहे. तुझ्या आई मिक्सर लावता, तुझ्या टाकतो नाही बघ. हा तुझा सांगेन तुका मग. गो पानाचं ताट काय?
ना कडक होईल. येते येते ताट राहू.
ती भाजी भात वाळ
पाणी नको आधी बघ हे ठेवला.
वडे करतले आता. मामी पीठ मळता दिव
थोड्या
ती बघ पीठ मळता, आता वडे करतले.
मग
पटापट करा मग. कुरकुरे वाटतात आणि कुरकुरे का दोन गिरायका इली आधी गो. आधीच बाजूच्या आधी आधी अगदी वडे दाबत. ते बघ कुरकुरे, ते बघ.
अरे थांबा जरा.
ह्याच्यात झारात हे कर, मोठ्या झारात घेऊ.
वड्या
वड्या बाजून टाकूक लागा बाकी.
आता भाजतात वडे.
फुगले फुगले
फुगले फुगले वडे, वडे फुगले.
वडा फुगला.
दुर्वा तिथे बस हा, मस्ती करू नको.
गाडी जवळ घे.
कोण? हा अरे वा अरे वा अरे वा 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 वा.
ऐ, सगुन्या.
थंडा घे घे घे
ए बाई, थंडा घे, थंडा घे.
घ्यावा थंडा घ्यावा. थंडा कोण वाटता? सिद्ध थंडा वाटता.
ऑरेंज ऑरेंज होय.
कढईवर बसन बसन गरम झाला म्हणून थंडा पिवा.
हा
हा बा माझी चेडवाक दे ना बा इला.
नाही हो, धर बसता आणि दुसरीकडे पुढे करता.
ए माझ्या चेडवाक दे ताव इला थंडा पिऊ. तो मग त्याच्याकडनं मागतो भाऊ. घे.
अरे आणखीन कसला आणलो?
भात नाही.
देते पण
हो, तिका ते, पलीकडे पलीकडे तिका बाहेर जाऊन बसव.
एक वाजायच्या अगोदर लाव का एकादशी आहे ना?
हो, मग एकादशी लागली काय उपवास ना.
तुमच्या कशाच्या चार चार लावल्या, दोन दोन लाव लाव दोन दोन.
किती वाजले? अजून दहा पंधरा मिनिटं आहोत.
चार चार लाव म्हणून म्हणजे राजू ए
खाला इथं याकच काय लावता लावला.
पाणी सोडू नका, वाईट थांबा. पाणी सोडू नका, मोदक सांगते एक मिनिट.
घेऊन ये, एकवीस घेऊन ये.
थांबा तर डब्यात टाकलेलं
ए, थांब रे.
असं ते काय काढले.
पुढे जा, पुढे जा, पुढे
ए, हय दोन रावतले.
टीचर भात कमी घाल. घातले घातले घातले.
हय हय ठेव दोन.
ए डाळ डाळ बघा काय ता.
कुरकुरे तेवढं नाही तिकडे तकडी होय.
काय जेवण वाढतायत, जेवण वाढतायत काय. दुर्वा हाय कर,
बाय.
हा बाय कर दे बाबू. हळूहळू उड्या नको मारू, मारणार आहे, उड्या नको मारू,
बाबू.
उड्या नाही मारायच्या खुशी होऊन. बाबू घाबरतो, घाबरतो बाबू. हा डोकूला हात लावू नको, इथे हात लाव, इथे हात लाव, नाकूला हात लाव, अशा अशा असं त्याला त्याला लाव, त्याला. थांब ग, तसा ना हात लाव निसता. बाबू बाबू ये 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 ये.
बाबू. आई. आईया.
डोकूला नको हात लावू ग शोना. इकडे बा, इकडे बघ दुलवा. हे बाबू काय ले,
बाबू.
काय ले सोनू, अरे सोनू काय झालं तुझ्या?
मला.
असं नाही करायचा. तो बघ घाबरला ना तो, घाबरला ना तो, घाबरला ना तो. इकडे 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 हमा हमा इकडे हमा इकडे इकडे.
हा मा काय दे.
नको, असं नाही करायचं बाबा, घाबरेल ना तो बच्चा. थांब, नको सोना. सोना पायू देईल तुझ्यावर तो. नको दुर्वा. ए, असं नाही करायचं बच्चो.
Bye.
Bye, Tata. चाललो आम्ही घरी. चल, घरी चाललो ना.
Bye. Bye.
Bye bye bye.
Bye. Bye. Bye.
चल ये ये, चल घरी चाललो आपण. Bye bye. घरी चाललो. चल घरी चल, चल पटापट चढ, चढ चढ पटपट चढ चल जा. अरे वा ले वा, अरे वा ले वा.